आता ठाकरेंचा करिश्मा कोकणातून कमी होतोय हे त्यांच्या सैनिकांना लक्षात आलंय आणि ज्या वेळेला नेत्याचंच काही चालत नाही हे लक्षात येतं तेव्हा कार्यकर्ते पटापट आपले पुढचे राजकीय मार्ग अधिक सुरक्षित करण्याच्या कामी लागतात. तेव्हा कोकणातून आता ठाकरेंना कोण सोडून जाऊ शकतं याची शक्यता वर्तवण्यात येते. ज्यांच्या नावांच्या बाबत चर्चा आहे तीही दोन मंडळी आहेत. एक आहेत भास्कर जाधव, रत्नागिरीतलं नेतृत्व आहे, दुसरे आहेत वैभव नाईक. वरकरणी वैभव नाईक काहीही झालं तरी ठाकरेंना सोडून जाणार नाही असं सांगत असले तरी ही त्यांची भूमिका 5 वर्ष टिकेल का हा मुद्दा आहे. रत्नागिरीतल्या भास्कर जाधवांच्या बाबत कुठलीही शाश्वती दस्तूर खुद्द मातोश्रीलाच नाहीये, कारण हे तेच भास्कर जाधव आहेत जे यापूर्वी ठाकरेंना सोडून आणि अक्षरशः केवळ आणि केवळ उद्धव ठाकरेंनी भेट नाकारली म्हणून तावा तावानं मातोश्रीवरून बाहेर पडून राष्ट्रवादीत गेले आणि राष्ट्रवादीत गेल्यानंतर शरद पवारांना खुश करण्यासाठी ठाकरेंवर शेलक्या शब्दाची टीका करत होते. हे तेच भास्कर जाधव आहेत जे आत्ता सुद्धा महत्वाची पदं मिळाली नाहीत म्हणून मातोश्रीच्या नावानं बोटं मोडत असतात. या स्थितीत भविष्यात भास्कर जाधव शिंदेच्या सोबत जाऊ शकतात आणि भास्कर जाधव आले तर त्यांच्या नेतृत्वातही आनंदानं काम करू असं वक्तव्य उदय सामंतांनी करून भास्कर जाधवांच्या भोवती संशयाचं धुकं अधिक गडद केलेलं आहे. हा एक भाग. वैभव नायकांच्यासाठी अडचण कुठली असेल तर ती म्हणजे कोकणातून ठाकरेंना सोडताना राणेंचं नेतृत्व स्वीकारण्याची मानसिकता तयार करणं. वैभव नाईक आणि नारायण राणे यांच्यातला संघर्ष जुना आहे. आत्ताच्या घडीला राणेंची पुढची पिढी ही कणकवली मालवण परिसरामध्ये सिंधुदुर्गात भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व करते. तिथे वैभव नाईकांना निश्चितच राणेंशी जुळवून घ्यावं लागेल आणि त्याची मानसिकता ज्या दिवशी वैभव नाईक करतील त्या दिवशी वैभव नाईक ठाकरेंना सोडून गेलेले आपल्याला दिसतील. कारण नितेश राणे यांनी विरोधकांना विकास निधी मिळणार नाही असं सूचक वक्तव्य केलेलं आहे.